हाय फॅमिली, माझं कोकणमध्ये स्वागत आहे. हा आमच्या सोसायटीची बॅक साईड, हे मोठं प्लॉटिंग आहे, पूर्ण बंगलो आहेत, काही ठिकाणी काम चालू आहे. आणि हा पूर्ण स्ट्रेट जो रोड गेला तो ॲप्लाय म्हणून ते हा जो प्रोजेक्ट आहे आणि खूप सुंदर आहे. घोटाडे फाट्यापासून एक 2 किलोमीटर आतमध्ये आहे. आता पूर्णतः मला वाटतं ते पूर्ण बुकिंग सगळं संपलं आहे मला वाटतं आता. जर कोणाचा विकास असेल आणि हवेशीर सुंदर असं एक वातावरण आहे इथं. पक्ष्यांचा किलबिलाट, हे बघा, हा पक्षी, हा बघा, सुंदर अशी बाग आहे. आणि हे बघा, इथं सोनचाफ्याची पण झाडं आहेत, सुंदर अशी झाडं आहेत. आणि आता इथं एक गृहस्थ राहतो, त्यांनी बंगला इथं बांधला आहे. तो पूर्ण मग तुम्हाला दाखवू शकणार नाही, पण ते त्यांचा गेट बंद असतो कंटिन्यू. हे बघा, ह्या साईडला पण आता काम सध्या चालू आहे, पलीकडे दुसरं प्लॉटिंग चालू आहे. आणि हे मला कमेंट करून नक्की सांगा हे झाड कोणतं आहे. हे बघा, मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, झाड कोणतं आहे ते मला नक्की सांगा तुम्ही. आणि इथे छोटी छोटी झाडं आहेत. हे बघा, हे त्यांचं घर आहे. आणि पलीकडे जे आहे ती सोसायटी आमची आहे, माउंट वेस्टा. हे बघा, हा प्लॉट नंबर 23चा आहे. आमच्या सोसायटीमध्ये आहेत, त्यांचा आडनाव माहीत नाही मला. परवाच ते गेल्या आठवड्यामध्ये साफसफाई करून गेलेत, त्यांचं पण काम चालू होणार आहे. हे बघा, अशी एक निसर्गाचं जे सानिध्य आहे ते सानिध्यामध्ये राहण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. हे सुंदर अशी जास्वंद आहे बघा, हे बघा जास्वंद आहे. तर मी उद्या आहे 26 जानेवारी, 26 जानेवारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा, आणि खूप सुंदर अशी बाग केली त्यांनी तयार बघा. इथं आपले जे आमचे एक वर्मा म्हणून आहेत, त्यांनी स्वतः त्यांनी बाग सजवली. सुंदर अशी फुलं आहेत हे बघा. आणि हे माहिती आहे का तुम्हाला हे कोणतं झाड आहे? मला कमेंट करून नक्की सांगा. हे हे मला वाटतं तुमच्या गावी पण असेल. आणि हे काय आहे मला सांगा नक्की. हे पुण्यामध्ये हे याला वेगळं म्हणतात, गावामध्ये आम्हाला आमच्या इकडे शेंगा म्हणतात, आमच्याकडे डांबे म्हणतात. हे बघ इकडे, हे इकडे जास्वंदी झाड आहे. हे बघा इकडे पण छोटी बाग सजवली, इकडे सुंदरशी बाग सजवली. Thank you so much.